kokan.
आणि मराठी म्हणून कोकण आहे बघा, एक नंबर कोकण कोकण. अच्छा, 1979चं आहे का हे मंदिर? आणि पाणी काय क्लिअर आहे, क्रिस्टल क्लिअर पाणी आहे. वातावरण बघा, परिसर बघा आणि मंदिर, आणि त्या कोकणातली मंदिरं, ओ हो हो, सोने पे सुहागा. नाव काय लिहिलं आहे? सिद्धिविनायक लिहिलं ना रे? मानाई देवी ना? हो. हे बघा, स्वयंभू श्री शुक्लेश्वर मंदिर. मी स्टार्ट केलं होतं लाईक जेव्हा ब्लॉगिंग आणि इंस्टावर टाकवतो ना, तर खूप लोकांनी मला हेल्प केली होती, मग सपोर्ट केलं होतं. त्यातलाच हा पण एक आहे, सुजित तांबे. श्री दत्तांची मूर्ती आहे, पाठी स्वामी समर्थ आहे. नमस्कार मंडळी आणि सुप्रभात फ्रॉम kokan lanja. आज तारीख आहे I think 8 जून आहे. हां, आज तारीख आहे 8 जून आणि बरोबर सकाळी 9:30 वाजलेत. तर आज 8 जूनला म्हणजे संडेला आपण चाललो ratnagiri ला. ॲक्च्युली कसं आहे, आपली एक सोशल फॅमिली खूप आहे इकडे आपल्या कोकणामध्ये ना. तर ratnagiri ला एक सोशल फॅमिली आहे. आता आपला तो मित्र झाला आहे, त्याचं नाव सुजित तांबे म्हणून. तर त्यांनी काल रात्री मेसेज केला मला की दादा तुम्ही गावी आहात, टाईम असेल तर ratnagiri ला या. ratnagiri ला आता 3-4 असे मंदिर आहेत, ते तुम्हाला दाखवतो आणि तुमच्या ऑडियन्सला पण दाखवा. आणि मंदिरं माझी फेवरेट आहेत, आपल्या कोकणातली मंदिरं मला खूप आवडतात. मला दाखवायला, पाहायला, दर्शन करायला आणि तुम्हाला दाखवायला मला खूप आवडतं. तर म्हणून विचार केला आज संडे आहे, काय प्लॅन नव्हता, तर आपण तिकडे जाऊ त्याच्याकडे. लाईक सकाळी आता किती वाजलेत? 9:30 ना? 9:30 म्हणजे आपण 10 वाजता निघू का, कारण की आपल्या मॅडम रेडी होतं त्यासाठी. <laughs> रेडी आहे. तर आपण ते 3-4 मंदिरं एक्सप्लोर वगैरे करून दुपारी 2-3ला घरी येऊ, आवरू वगैरे, आणि उद्या आपण निघू बॅक टू मुंबई. तसं ऑफकोर्स आपण आलो आहे आपली स्वप्नसुंदरी हार्ले घेऊन. एक नंबर परफॉर्मन्स, एक नंबर परफॉर्मन्स, खरं बोलतो, काही इश्यू देत नाही कसं. तर आपण काय करणार आहे,
आणि फॉर अ काइंड मी रेडी आहे.
हां, आणि मॅडम रेडी आहेत. आणि मॅडम टी शर्ट बघा कोकण, आणि माझा टी शर्ट पण, आणि माझा टी शर्ट पण कोकण आहे बघा, एक नंबर कोकण कोकण.
kokan.
तुम्हाला हे टी शर्ट घ्यायचे असतील ना, बाग्या म्हणून इन्स्टा ID आहे, तुम्हाला माहिती असेलच, समाधान यादव जसं नाव आहे त्या ओनरचं. नंबर मेन्शन करतो आहे, नक्कीच त्यांना कॉन्टॅक्ट करा. आणि कारण की हे टी शर्ट एक नंबर kokan kokan T shirt मला भारी आवडलं आहे. आणि हे टी शर्ट मी माझ्यासाठी घेतलं आहे, बायकोसाठी तर आहेच, प्लस माझ्या मुलीसाठी पण घेतलेलं आहे. ऑफकोर्स आपण जसं शूट करायचं बाकी आहे, तर आरामात तुम्हाला नंतर पाहायला मिळेल. तर काय करू आपण, टाईम वेस्ट न करता आपण निघूया. तर तुम्हाला मी आता रस्ता दाखवत नाही आहे, कारण की हा रस्ता खूप आधी दाखवलेला आहे. डायरेक्ट मी तुम्हाला भेटतो ratnagiri लाच. चला तर मंडळी, बरोबर दुपारचे आता 12 वाजले आहेत आणि आपण येऊन पोचलो तर ओरी गावामध्ये, ratnagiri च्या ओरी गावामध्ये. आणि आपण पाहायला आलो आहे, दर्शन करायला आलो आहे सोमेश्वर मंदिरचं. तर तुम्हाला बोललो होतो ना आधी की आपली सोशल फॅमिलीकडे आहे सुजित तांबे म्हणून. ऑफकोर्स तो आपला आता मित्र पण आहे. तर सुजित तांबे म्हणजे हे, ह्यांनीच मला काल मेसेज केला होता.
की आपण इकडे इकडे आले तुम्ही तर नक्कीच आपण हा लायटिंग हां, तर तुम्ही आलाय तर नक्कीच आपण एक दोन दोन तीन मंदिर आपल्या इकडचे करू.
हो.
तर प्लॅन कसं आहे, पहिले सोमेश्वर मंदिर.
सोमेश्वर मंदिर बघायचं, तिथून पुढे जाऊन मग नेवऱ्यामध्ये एक विश्वेश्वर मंदिर आहे, शुक्लेश्वर मंदिर आहे आणि मग गणपतीपुळे हायवेला गेल्यावरती स्वामींचा मठ आहे.
हां, ओके
तर आपण त्याशी 3-4 मंदिर आज कव्हर करूया.
ओके ओके, कव्हर करतोस. आणि आज मला वेळ पण होताच, विचार होता मग जायला कुवेला, पण आता ह्यांनी काल रात्री मेसेज केला तर विचार केला आपण हे तरी कव्हर करू का नाही, आतली मंदिरं पाहायला बरी वाटतात, ही गोष्ट खरीच आहे.
हो.
आणि मंदिर तर आपला जीवाभावाचा एकदम विषय आहे तो त्यासाठी, आणि ते कोकणातले असतील तर सोने पे सुहागा. आणि हा इकडे वातावरण खूप छान आहे. येताना रस्ता थोडा खराब होता, मी तेव्हा ॲक्च्युअली कॅमेरा ऑन नव्हता केला, पण वातावरण बघा एक नंबर आहे, एन्व्हायरमेंट बघा, परिसर बघा, खूप छान आहे. मॅडम आमच्या इकडे. आणि इकडे पहिलं आपण काय करू, दर्शन घेऊया आणि मग थोडी जी माहिती सांग मला मग.
हो.
ठीक आहे, चला. तर आता आपण मंदिरामध्ये प्रवेश करू. चला, आता आपण प्रवेश केलेला आहे मंदिरामध्ये.
खाली बघ.
अच्छा, 1979चं आहे का हे मंदिर?
हं.
हां, इकडे सन लिहिलं आहे बघा, 1979च आहे. आणि हे ते मंदिर आहे. हो हो, मस्त, खूप छान. आणि शंकराची पिंड ही बघा, शिवलिंग.
छान आहे ना?
मस्त मंदिर आहे. गावातलं मंदिर सुंदर असतात. आणि इकडे आपले गणपती बाप्पा. तर मंडळी आपलं खूप छान झालं दर्शन. आता आपण मंदिराच्या पाठी आलेलो आहे. तर सुजित आपला जरा सांगेल एक्झॅक्टली काय माहिती आहे. सोमेश्वर मंदिर आहे म्हणून ह्याला म्हणतात सोमगंगा नदी.
सोमगंगा, इथून हिचा उगम आहे त्या नदीचा.
अच्छा, इकडून
मंदिराच्या बाजूला आहे म्हणून तिला सोमगंगा म्हणतात.
हां, इथून उगम आहे नदीचा या. ओके, ओ अच्छा असं, हां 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 हां. हो मस्त आहे रे, फुल घनदाट जंगल आहे रे, फुल जंगल आहे इकडे.
हम्म.
आणि इकडून काय पुढे गाव लागतं काय?
हा, इकडे सड्यावरती वगैरे असं जंगलात जंगलात.
चढ जायचं. हां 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 हां. जरा खाली उतरून बघूया आपण. हो, नाही नाही नाही, काय मस्त वाटतं बघा, खूप छान वाटतं. आणि पाणी काय क्लिअर आहे, क्रिस्टल क्लिअर पाणी आहे, एक नंबर.
ह्या मंदिराच्या इकडे बाजूलाच पहिल्या शिवकालीन छावण्या होत्या असं म्हणतात.
ओके.
आणि ही नदी आता पुढे जाऊन आणि ओरी करत, धामणसे, नेवरे करत आरेवारे समुद्रावर जाऊन मिळते.
अच्छा, एवढी लांब जाते? ओके.
आरेवारेपर्यंत. आणि हे असं सोमेश्वर, रत्नेश्वर, विश्वेश्वर आणि शुक्लेश्वर असे 4 भाऊ आहेत असं म्हणतात.
अच्छा.
म्हणजे सोमेश्वर आणि विश्वेश्वर ह्या तड्याला आहेत आणि रत्नेश्वर आणि शुक्लेश्वर त्या तड्याला. म्हणजे रत्नेश्वर धामणस्यामध्ये आहे आणि विश्वेश्वर आणि शुक्लेश्वर नेवऱ्यामध्ये आणि हे सोमेश्वर ओरीमध्ये.
ओरीमध्ये असं. Okay okay. चार भाऊ तसं म्हणतोस तू. Okay okay. आणि नदी एक नंबर आहे, कुठपर्यंत आहे.
पावसात खूप पाणी.
पावसात एक नंबर पाणी असेल. हे बघा. हां हां हां, एक नंबर नजारा, एक नंबर नजारा. तर तिकडून आपण थोडं पुढे आलो आणि हे डॅमचं कधी केलं आहे या साईडला. मस्त पाणी वाहतंय बघा ना, एक नंबर वाहतंय. त्या लाईफमध्ये अजून पूर्वा माझी खूप खूप खुश झाली असते. हां, वातावरण बघा, परिसर बघा, मासे मासे मासे. चला आता आपण इकडून निघूया. पाणी खूप क्लिअर आहे, खूप स्वच्छ पाणी आहे. चला आता तुझी नेक्स्ट कुठे?
माशांची शॅडो पण दिसते. एवढं कसं होतं, माशांची शॅडो पण दिसते, एवढं क्लिअर पाणी.
हां अरे माशांची शॅडो पण दिसते यार ॲक्च्युली. क्या बात आहे. आता नेक्स्ट कुठचं मंदिर आहे म्हणतोस तू आता?
रत्नेश्वर मंदिराला जाऊयात धामणस्यामध्ये.
रत्नेश्वर. म्हणजे आपण चार भाऊ करायचे म्हणतोस तू? Okay okay, good good. चला चला मग मंडळी आता निघतो इकडून आपण. खूप छान मंदिर आहे, अतिशय सुंदर मंदिर आहे. तर आपण कवर करणार चार भाऊ. आता नेक्स्ट मंदिरकडे आपण चाललो आहे. रस्ता इकडचा यायला जरा खराब आहे, तर तुम्ही बाईक वगैरे किंवा गाडी वगैरे आणत असाल तर सांभाळा. गाडी येईल की नाही डाऊट आहे मला, पण बाईक तरी येते. गाडीचं जरा मुश्किल आहे. नाही नाही, रस्ता मोठा आहे असा. बघूया चला. तर तुम्हाला काय करतो ना, मी येताना ॲक्च्युली शूट नव्हतं केलं, तर विचार करतो तुम्हाला जाताना थोडं दाखवतो, मग तुम्हाला आयडिया येईल रस्ता कसा येते आणि काय नाही. सुजित साहेब गेलेत पुढे. आता काय आपल्या जिकडून आलो तिकडून बाहेर पडायचं आपल्याला. आणि अशा रस्त्याला मला खूप भीती वाटते बाबा. हां, अहो बोलते मी चालवते, काय मी चालवते, येडी बिडी काय मी चालवते. बस रप्पा रप लेके जाएगा अब सो बस तो माझे फाटले इकडे. हे तुझ्याकडे आहे ना माझा मोबाईल, दुसरा मोबाईल? हा टाकते बोलताय ना. बघा हा रस्ता असा आहे, गाडी येईल असा इश्यू नाही आहे, पण जरा सांभाळून, मी असं म्हणेन तुम्हाला.
चढताना का त्रास नाही का? उतरताना भीती वाटते मला. चढताना काही इश्यू नाही आहे, उतरताना मला भीती वाटते. चला आता आपण खाली उतरतोय. हा बघा रस्ता असा आहे, तर जरा जरा सांभाळा आणि काय नाही. चला आपला आजचा दिवस पण खूप मस्त जाणार आहे. एवढं आपलं देवदर्शन करून आणि तुम्हाला ते दाखवून. आणि मंदिरं आणि त्या कोकणातली मंदिरं, ओ हो हो, सोने पे सुहागा, आपली फेवरेट. ते पण अशी गावातली आतली, फक्त रस्ते जरा बरे पाहिजे. हा, हळूहळू हळूहळू चाल. पावसामध्ये इकडे जरा वाट लागेल तर गाडी जरा आरामात चालवा. आता सुक्या म्हणून काय वाटत नाही आहे. आणि इकडे ब्रिज आहे आणि ब्रिजमधलं पाणी पाहिजे या साईडला. हे ब्रिजेस हे कुठे लेफ्ट राईट मारलं त्यांनी, लेफ्ट ना? हां ओके. ह्या कोकणातले जे ब्रिज असतात ना, हां हां, मग लहानांचे ब्रिज, गावातले ब्रिज, पाणी वाहतं. ओ हो, चुम्मेश्वर चुम्मेश्वर. आता पुढे रस्ता एक नंबर भागाव. मग तो एक मधला ऑलमोस्ट 5-7 मिनिटाचा पॅच जरा खराब आहे. 5-7 असेल ना मग? हो, 5-7 तो एक ऑलमोस्ट काहीतरी 5-7 मिनिटाचा पॅच खराब आहे, बाकी रस्ता पुढे असाच आहे, म्हणून काय टेन्शन नाही. चला आत्ता डायरेक्ट भेटूया आपण बाहेर. आपण जे नेक्स्ट मंदिर पाहायला आलो आहे ना, त्याला थोडंसं आतमध्ये जावं लागतं. इकडे या मंदिराचं काम सुरू आहे. आमू शूट घ्या, या मंदिराचं काम सुरू आहे इकडे. हो हो, खूप छान मंदिर आहे, एक नंबर एक नंबर. गाडी जरा सावलीमध्ये पार्क केलेली कधीही बरी. चला, म्हणून झाडं लावा आणि झाडं जगवा. तर मंडळी आपण आपली बाईक पार्क केलेली इकडे सावलीखाली मस्त आहे. आणि ह्या मंदिराचं नाव आहे रत्नेश्वर मंदिर, धामणसे गाव.
हो, धामणसे गाव.
ओके, त्या 4 भावापैकी सेकंड नंबर भाव.
हा दुसरा.
ओके, आणि इथं काम चालू आहे, यायचं इथूनच ना रे? हां हां, ओके ओके, इथून रस्ता आहे. ओके, आणि या मंदिराचं काम सुरू आहे, ऑलमोस्ट झालं आहे कंप्लीट. या मंदिराचा परिसर पहा, एक नंबर परिसर आहे. सही आहे सही आहे. मी आज या टायमाला ड्रोन नाही आणले, तर ड्रोन शॉट घेऊन मस्त आलं शॉट. बरोबर. चला जाऊया आतमध्ये. तर हा मंदिरचा परिसर असा आहे, काम चालू आहे, जाऊया आतमध्ये. अच्छा, मंदिर इकडे खालीच असंच आहे. ओके ओके ओके, इकडे लिहिलं आहे की शिवपिंडीचं दर्शन बाहेरूनच घ्या म्हणून. एक नंबर, खूप छान, मस्त आहे.
तर तुम्ही जी पहिली मूर्ती पाहतायत ना, ती आहे त्रिमुखी देवी.
त्रिमुखी.
सेकंड कुठची आहे?
चंडीगड.
चंडिका देवी. आपलं शिवलिंग आहे, गणपती बाप्पा. नाव काय लिहिलं आहे?
वाघजाई.
सिद्धिविनायक लिहिलं आहे ना रे?
हो.
I think Siddhivinayak लिहिलं आहे. हो, वाघजाई देवी आणि श्री महालक्ष्मी देवी.
वाघजाई आणि महालक्ष्मी.
क्या बात. तर आता आपण मंदिराच्या बॅक साईडला आलो आहे. तर सुजित सांगतोय, एक मिनिट हां. नाही, हे मंदिर म्हणतोस तू?
हे मानाईचं मंदिर आहे.
मानाईचं मंदिर, ओके.
हे पण हे मंदिर झाल्यावरती ह्याचं रेनोव्हेशन करणार आहे.
अच्छा, ओके ओके. आणि तुझं गाव पण धामणचं आहे ना?
धामणसे हे माझंच आहे.
तुझंच गाव आहे, ओके. हां हां, ही मानाई देवी ना
हो. आणि हे तिकडे असे सगळे विरगळ आहेत. ते लाईनमध्ये आहेत ना तिकडे.
ते?
हां, हे सगळे विरगळ पहिले होते, म्हणजे देवळातलेच, आता इथे बाहेर ठेवले, रेनोव्हेशन चालू आहे म्हणजे इकडे.
अच्छा अच्छा अच्छा, ओके ओके ओके. मतलब देवळाचे खूप जुन्या मूर्त्या वगैरे असतात ते तसं.
हां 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 हां.
ओके ओके. मग आता काम झालं की पूर्ण आतमध्ये होतील मग ते.
हो.
ओके ओके. तर जातील ना, वर्षभर जाईल ना काम होईल तरी ते?
हो, वर्ष जास्त झाली. ते काळा दगड पूर्ण मागवतात ना तिकडून.
हो, कारण
आता ते नक्षीकाम करणारे लोक आले.
बरं बरोबर. ओके, मस्त, एक नंबर. तसंही साला कोकणात पाऊस एवढा पडतो, पावसामध्ये काम बंद, जे काय आता आतलंच काम.
हो.
आता नेक्स्ट कुठं पाहूया आपण?
आता आपण विश्वेश्वर.
विश्वेश्वर. ते कुठच्या गावात आहे?
नेवऱ्यामध्ये, नेवऱ्यामध्ये.
नेवऱ्यामध्ये विश्वेश्वर. ओके, चला आता आपण निघालो आहे. धामणसे पूल आपण क्रॉस करतोय आणि चाललो आता नेवरेमध्ये. अच्छा, ते आता नेवऱ्यातलं जे मंदिर आपण जातोय ना पाहायला, ते थोडं लांब आहे फ्रॉम धामणसे, लाईक 5-6 किलोमीटर तरी असेल. अच्छा, हे ते मंदिर. चला पोचलोय आपण. अच्छा, इकडे अंगणवाडी पण आहे साईडला बा, सही आहे. मांजर बसले का? सो क्यूट रे, डोळे बघ किती छान आहेत. मग व्हिडिओ काढतो याचा. अरे उडाली रे, थांब 2 मिनटं जरा, व्हिडिओ काढवतो यार. पळाले पळाले, ठीक, हरकत नाही. चला, काय नाव बोलत मंदिराचं तू?
विश्वेश्वर.
विश्वेश्वर मंदिर, नेवरे गावामध्ये. अरे वा, ते आपलं वाट दाखवते. चल चल, दाखव दाखव, वाट दाखव. हे पण जुनं कौलारू मंदिर आहे रे.
हो.
हां हां, क्या बात, मस्त. अशीच मंदिरं पाहायला आवडतात. चप्पल आपण इकडे कुठं आले ना रे?
हो, इथे
हां, तर चप्पल काढू इकडे. पळाले ते मांजर.
तर आपलं दर्शन घेऊन झालं आहे आणि समोरच पहा किती मस्त वाटतं बघा, एक नंबर. म्हणजे आपल्याला पाहायचं होतं शुक्लेश्वर मंदिर, पण त्याच्या आधी आपण पाहायला आलो आता श्रीदेव आदिनाथ हे मंदिर. हे बघा इकडे इकडे काम सुरू आहे मंदिराचं. आपण जरा आतमध्ये जाऊया आणि जरा घेऊया दर्शन. चला आता पूर्णपणे इकडे आता मंदिराचं काम सुरू आहे बघा. हे बघा, हे मंदिर I think so एवढंच असेल आधी, आणि मग आता ते मंदिर जरा वाढवलं या लोकांनी. काम इकडे चालू आहे जोरात या साईडला पूर्णपणे बघा. हे चांगली गोष्ट आहे बघा इकडे, मस्त. तर सर्वात अगोदर आपण दर्शन घेऊया. चला, पावनादेवी आणि वरदान देवी, आणि इकडे श्री आदित्यनाथांची मूर्ती आहे बघा. चला आता आपण निघूया. तर मंडळी आपण येऊन पोहोचलो आता नेवरे काजरभाटी बीचकडे. हा वाला नेवरे काजरभाटी बीच आहे आणि आरेवारे बीच आहे पाठी. म्हणजे समुद्र एक आहे, गावाची नावं त्यामुळे ते तशी ती नावं पडत गेली आणि काय नाही. तर इकडे आता आपण पाहायला आलो शुक्लेश्वर मंदिर. इकडे खाली आहे शुक्लेश्वर मंदिर. चला बरोबर नेवरे काजरभाटी जे बीच आहे ते बरोबर समोरच आहे. चला हां, चला पायऱ्या आहेत म्हणजे दगड आहेत. चला तर आपण चाललो आहोत मंदिरचं दर्शन करायला. बाहेर बोर्डाचं बघा, श्री शुक्लेश्वर मंदिर, स्वयंभू श्री शुक्लेश्वर मंदिर, काजरभाटी. चला जाऊया आत. हा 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 सावली खाली आलं तर बरं वाटलं.
तर मंडळी ह्या मंदिराच्या म्हणजे गाभाऱ्याच्या बाजूलाच असं तळ आहे बघा, मस्त एक नंबर आहे. पाणी कमी असेल तर माणूस जाईल चालत आरामात, तसं आहे.
तीच वाट आहे पण पाणी.
तीच वाट ॲक्च्युली. हो, पाणी जास्त आहे म्हणून आता त्यासाठी. आणि आता आपले 4 भाऊ झाले complete. Thank you Sujit, thank you so much. आता आपण नेक्स्ट काय ते स्वामींचं मठ पाहणार आहेत.
स्वामींचा मठ पाहणार आहोत आता.
ते कुठे एक्झॅक्टली?
गणपतीपुळे हायवेला आहे.
हायवे लांब जास्त किती?
नाही नाही, 3-4 किलोमीटर.
3-4 किलोमीटर आहे. ओके चला, खूप बरं वाटलं. तर मंडळी आत्ताचे I think so दुपारचे 2 वाजले मला माझ्या मते तरी. हां, 2 वाजलेले आहेत. आणि आता आपण चाललो आहे स्वामींचं मठ पाहायला.
हो.
गाव कुठचं आहे ते?
नेवऱ्यामध्येच येतो, फक्त तो हायवेला आहे वर.
अच्छा, नेवरामेच आहे, पण जरा हायवेला आहे. Sujit thank you so much, बरं वाटलं. ॲक्च्युली आपण फोनवर किंवा मॅसेजवर बोलतो, पण भेटणं पहिल्यांदा झालं I think so ना, पहिल्यांदा भेटणं आलं आपल्याला.
हो, पहिल्यांदाच. आणि मी पण खूप म्हणजे हे होतो की का आता कसं भेटणार एवढा पहिल्यांदा, पण काय नाही, दादांसोबत एकदा भेटल्यानंतर मी कम्फर्टेबल झालो एकदम.
अरे त्यात काय एवढं, बिंदास भेटायचं. हां हां, तर काय टेन्शन नाही, बिंदास राहायचं. तर काय आपलं काय चोचले नाही, ह्याचे काय चोचले नाही, काय टेन्शन नाही. नाही आपली भावकी शेवटी यूट्यूबची भावकी. तुझं पण चॅनल होतं ना?
हो.
तुझे खूप चोचले असतात खाण्यापिण्यावर. तुझे यूट्यूब चॅनल नाव काय?
उन्हाळ ratnagiri.
उन्हाळ ratnagiri. हां बरोबर बरोबर. आणि जेव्हा मी स्टार्ट केलं होतं, लाईक जेव्हा ब्लॉगिंग आणि इंस्टावर टाकवतो ना, तर खूप लोकांनी मला हेल्प केली होती, मग सपोर्ट केला होता. त्यातलाच हा एक पण एक आहे सुजित तांबे. तेव्हापासून ओळख केला, 4-5 वर्ष झाले ना त्याला.
हो, 4-5 जास्त आहे.
आणि ऋषिकेश मोरे पण होता तेव्हा, तो मुंबईला असेल सर.
ऋषिकेश मुंबईलाच असतो.
हां तेच तेच तेच. आणि तू गड वगैरे तर खूप आधी केलं होतंस.
नाही, फिरतो पण आता सध्या नाही जात, कारण का इकडे गावाला असल्यामुळे.
नाही जात कुठं, गावाला असतं म्हणून त्यावेळेला. चला खूप बरं वाटलं. आता शेवटचं आपण मठ पाहू आणि मग निघू. चला तर मंडळी त्या गेटने आपण आतमध्ये आलो आणि तो परिसर पहा मठाचा, खूप छान परिसर, खूप मोठा परिसर आहे, मस्त एक नंबर आहे. तर हे मठ पुढे पुढे गणपतीपुळे लागतं ना?
हा, इकडे पुढे गणपतीपुळे हायवे आहे आणि तिथून हायवेलाच एक नेवरे फाटे म्हणून फाटा लागतो आणि तिथून 2-3 मिनिटाच्या अंतरावरती हा मठ आहे.
हां, म्हणजे नेवरे फाटा लागतो ना गणपतीपुळेच्या नंतर, बरोबर ना?
गणपतीपुळे हायवेला जो नेवरे फाटा लागतो तिथून आतमध्ये आल्यावरती 2-3 मिनिटाच्या अंतरावरती हा मठ आहे.
हां, मठ आहे आणि बाहेरून प्रॉपर दिसतो हा मठ. हा बघा प्रॉपर मठ दिसतो. आणि ॲक्च्युली खूप लोकांना माहिती नाही आहे. हां, आणि पुढे गणपतीपुळे 5 किलोमीटर गणपतीपुळे आहे.
हो, 5 किलोमीटर ना, 2-3 किलोमीटर.
हो, 3 किलोमीटर पुढे गणपती 3 किलोमीटर पुढे गणपतीपुळे आहे. मस्त आहे. चला आता आपण घेऊया जरा दर्शन आतमध्ये जाऊन. चला तर इकडे मठासमोरच विहीर आहे. हो हो, मोठी विहीर आहे रे. आणि बेडकं बघ केवढं आतमध्ये आहेत. आणि राईट साईडला वाजपची प्रॅक्टिस चालू आहे त्या साईडला बघ तिकडे. आपण जाऊया आता मठाच्या आतमध्ये. श्री गोमाता श्री अक्कलकोट स्वामी समर्थ मंदिर, स्थापना 21 फेब्रुवारी 219 स्थापना आहे.
चला जाऊया आतमध्ये आपण आता. तर मंडळी, आपलं खूप छान दर्शन झालं आहे श्री अक्कलकोट स्वामींचं आणि प्लस बाकीचे मंदिरं केली शंकराची होती ना, तिथं पण खूप छान दर्शन झालं. आणि thanks to Sujit. Actually आपण सुरू केलं होतं फ्रॉम सोमेश्वर, श्री सोमेश्वर मंदिर आणि एंड करतो आहे श्री अक्कलकोट स्वामीच्या मंदिराकडे, मठाकडे. तर खूप बरं वाटलं भेटून. आता याला बोलतो जेवायला चल म्हणून, पण त्याला उलटं पडतो म्हणतो, कारण हा हायवे जातो आपल्याला सरळ माझ्या इकडे तसं.
हां, निवळीचा, जाकादेवी निवळीचा गणपतीपुळेचा हायवे आहे तो.
हां, गणपती हायवे तसं होतं,
आणि माझं गाव इकडे खाली आहे, त्याच्यामुळे मला ते उलटं पडणार.
उलटा पडेल. हो, ते नेक्स्ट टाइम बोललो मुंबईला घरी आहे नेक्स्ट टाइम.
येणार येणार, नक्की येणार.
हां, नक्की नक्की आहे. आणि मी नक्की सांगेन की या स्वामी समर्थ मठाला नक्कीच भेट द्या.
हां,
खूप छान मठ आहे. ऑन the हायवेलाच आहे, असं नाही तुम्हाला कुठं आतमध्ये आहे, ऑन the हायवेलाच आहे. हायवेला तुम्ही आतमध्ये आला तर तुम्ही इकडे येऊन मठाचं दर्शन घेऊ शकता. चला, thank you so much, खूप बरं वाटलं. चला भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत खुश राहा, हसत राहा.
नक्कीच नक्की.
Bye bye.